नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गणेशोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्ताने आपण गणपती स्तोत्र बघणार आहोत. जय श्रीराम. जय जयाजी गणपती, मजद द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाम विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकल विघ्ने कलिमलदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझी प्रणिपात, देवादिदेवा तू एकदंत, परिसे विज्ञापना एक माझी. माझा लढीवाळ तुझ करणे, सर्वांपरी तू मज सांभाळणे, संकटा माझी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकांची विनंती, मी तुमचा चरणार्थी, रक्षिणे सर्वार्थेची स्वामिया. तूच माझा मायबाप, तूच माझा देवराय, तूच माझी करसी सोय, अनाथनाथ गणपती. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनाया सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा, विश्वेश्वरा अनाथबंधू, भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशका विश्वमूर्ती, विश्ववदना विश्वेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नमन माझे. नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, नमन माझे गिरिजासुता, तुझ स्वामिया नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझी आदर्शनाची आशा मनी उपजली. मी केवळ मूढ अज्ञान, स्वामी तुझे सदा चरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तूची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिया नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा.
हे गणपती स्तोत्र जो करी पठण, त्यासी स्वामी देई अपार धन, विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान सिंदूर वदन देईल पै. त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करोनी यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मास हे जपता, नवे कदा असत्य वार्ता. गणपती गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णं. श्री गजाननार्पणमस्तु. शुभं भवतु. जय श्रीराम.